हे आहे रामकुंड आणि nashik panchavati त्या ठिकाणी आम्ही आहोत.
Turn right onto Vaishnav Road, then turn right.
Panchavati, nashik panchavati दर्शनासाठी आता आम्ही निघलो आहोत. इथून आता खाली इथे दशक्रिया विधी त्या पद्धतीने करतात आणि इथे रामकुंड आहे, बघू शकता आता.
Take the next right, then you will arrive at your destination.
इथे आहे तपोवन, सरदार चौक, मसोबा चौक, काळाराम मंदिर. इथं बघू शकता हे रामकुंड आहे. इथं गाडी इथं आहे श्रीराम महास्तंभ, बघू शकता आता. जय श्रीराम महाराज nashik panchavati. आणि इथं कपालेश्वर देवस्थान आहे बघा, कपालेश्वर देवस्थान. खूप गर्दी असते. हो, इकडे आहे गोर ram mandir, काळा ram mandir, सीता गुफा आणि तपोवन. या गल्लीतून बघा आता इथं समोर पहिलं गोरे ram mandir येते. पंचवटीमध्ये दर्शनासाठी इथं येतात. इथे आहे गोराराम मंदिर. बघा हे कशा पद्धतीने असं हे घेऊन जातात गोरे ram mandir. आता मी कपालेश्वर मंदिराचं दर्शन घेत आहे. पंचवटीपैकी आता इथेच जवळ पण कपालेश्वर मंदिर आहे आणि त्याच्याच समोर रामकुंड आहे. इकडे हे बघू शकता, इथंच रामकुंड आहे. हे आहे बघा कपालेश्वर मंदिर. ओम नमः शिवाय. श्रावण महिना चालू आहे त्यामुळं खूप गर्दी आहे इथं. श्री संस्थान कपालेश्वर मंदिर, महामंदिर, महादेव मंदिर आहे पंचवटी nashik. फोटो काढा. हे आहे कपालेश्वर मंदिर, महादेव मंदिर आहे. मी दर्शन घेतलेलं आहे. मंदिर आहे, पिंड आहे.
याच्याच कपालेश्वर मंदिराच्या जवळ आता इथे रामकुंड आहेत आणि इथं महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून येतात आणि इथं विधी करतात. बघू शकता.
बघा किती गर्दी आहे, अख्खा दिवस चालू राहतो.
हां, हो, हे विधी करतात इथे. आणि इथे समोरच रामकुंड आहे. श्री गंगा गोदावरी महापूजा इथं आहे करतात. श्री गंगा गोदावरी मंदिर या ठिकाणी आहे. बघू शकता, अतिप्राचीन गंगा गोदावरी मंदिर इथं आहे. आणि इथंच काय करतात तर विधी करतात, दशक्रिया, त्यानंतर पितृदोष अशा पद्धतीनं इथं करतात. इथं स्तंभ आहे, राम महास्तंभ. बघा किती गर्दी आहे, रोज गर्दी असते या ठिकाणी. आता श्रावण महिना आहे, सो श्रावण सोमवारी तर फुल गर्दी असणार आहे इथं.
सांगतो इथं कसं असतंय, त्यांचं हे पडलं असतंय
हां हां हां, वाडा तालुका, शहापूर असे तालुका वाईज, हां असं तालुका वाईज इथं.
शापूरच्या इथे.
आणि इथं केस काढतात समोरच. हे आहे अर्धनारेश्वर मंदिर nashik येथील जवळच आहे बघा अर्धनारेश्वर मंदिर. आणि गोदावरी नदी ही आहे, गंगा गोदावरी नदी पंचवटी इथं आहे. रामकुंड आहे तिथं, बघू शकता किती गर्दी आहे. हे बघा किती जुने मंदिर आहेत असे, जवळजवळ 1707 मध्ये केली अशी स्थापना असे इथं आहे. हे बघू शकता, हे गंगा नदी. ओम नमः शिवाय, जय श्रीराम. सिद्ध पाताळेश्वरचं मंदिर इथंच आहे बघा. हे सिद्ध पाताळेश्वर मंदिर पाण्यात आहे. हे पावसाळ्यामध्ये पाण्याखाली मंदिर जातात. हे का कुंड आहे ते. आणि इथे महाकुंभ मेळावा दर 12 वर्षांनी केला जातो. आणि इथे एक मंदिर आहे इकडे बघू शकता, हे 12 वर्षानंतरच इकडं उघडलं जातं. असं हे nashik येथील ठिकाण प्रेक्षणीय ठिकाण आहे.
पाणी, हां, पायावर पाणी घेतात. इथे आता काही जण पाय धुतात, असे आंघोळ करतात. आणि तिथं परत पॉज करा. हे बघा, हे मारुती मंदिर किंवा मूर्ती.
थांबा, फोटो काढा, एक फोटो काढा.
हा, इकडे अख्खी या ठिकाणी गर्दी आहे बघा. आता मी गोरेराम मंदिर इथे आलोय. इथे सगळं मार्ग दाखवलेले आहेत. panchavati darshan, तपोवन टाकळी दर्शन 4 किलोमीटर इथून आहे. नाशिक शहरातील प्रमुख मंदिरे व प्रेक्षणीय स्थळे इथे आहेत बघा. सुंदर नारायण मंदिर, बालाजी मंदिर, मुरलीधर मंदिर, एकमुखी दत्त मंदिर, भद्रकाली मंदिर अशा पद्धतीनं प्रेक्षणीय स्थळे आहेत. गंगापूर रोडवरील आहेत, त्र्यंबकेश्वर रोडवर आहेत, मुंबई आग्रा रोडवर पण आहेत, नाशिक रोडवर पण आहेत आणि इकडे पण आहेत बघा. Dindori road, Nagar road, Nashik Pune road. आता इथं बोर्ड लावलेला आहे, गोरेराम मंदिराच्या जवळच बोर्ड लावलेला आहे. याची माहिती आहे. गोरेराम मंदिर हे श्रीमंत मुठे यांनी 200 वर्षापूर्वी बांधलेले आहे. याची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये पाठवत आहे. हे आहे गोरेराम मंदिर, अतिप्राचीन मंदिर आहे. स्वागत आहे ना, पूर्ण पूर्ण लाकडी मंदिर आहे. हां, विष्णू मंदिर, सत्यनारायण भगवान मंदिर. त्याच्या समोरच हनुमानाचं मंदिर आहे. बघा, लाकूड, पूर्ण लाकडी मंदिर आहे बघा.
गाडी लावू दे.
हा आपण
हो, गोरेराम मंदिराच्या पुढेच लगे सर मंदिर आहे दुसरे,
काळाराम
काळाराम मंदिर. कपालेश्वर मंदिरचं दर्शन घेतलं, आता गोरेराम मंदिर, आता काळाराम मंदिर.
काळाराम.
अगदी जवळजवळच आहेत, गाडी करायची गरज नाही, तुम्ही चालत येऊ शकता. एक 5-10 मिनिटामध्येच तुमचं दर्शन होऊ शकतं एका मंदिरात. तुम्ही चालत सर्व मंदिराचं दर्शन करू शकता, कुठल्याही गाडीची गरज नाही, रिक्षाची गरज नाही. अगदी या चौकापासून सरळच मंदिर आहे, अगदी जवळ. इथे राहण्याच्या सुद्धा व्यवस्था आहेत, हॉस्टेल लॉज आहेत. इथे एक मंदिर आहे, कार्तिक स्वामी मंदिर इथं आहे बघा, कार्तिक स्वामी मंदिर आहे. पण पंचवटीचं इथं आता समोरच लगे दिसतंय बघा काळाराम मंदिर, उत्तर दरवाजा. खूप जुने घर आहे तिथं बघा, हे बांधलेले. हा एक चौक आहे बघा, चौकापासून आता इथंच जवळ काळाराम मंदिर आलेलं आहे, पंचवटीचं ठिकाण एक. इथे बघा राहण्याची सोय आहे, हॉटेल रामा पॅलेस म्हणून, त्याच्याजवळ. हा इथे बघू शकता आता हे काळाराम मंदिर पूर्व दरवाजा आहे. हे मेन मंदिर, खूप प्राचीन मंदिर, जुनं मंदिर आहे. हे आहे काळाराम मंदिर. हे आहे सभा मंडप हनुमान मंदिराचा.
हे आहे काळाराम मंदिर. हां, कोरीवकाम, हां त्याचं खूप सुंदर असं कोरीवकाम चालू आहे, म्हणजे झालेलं आहे, परंतु काय साफसफाई चाललेलं आहे. हे बघू शकता, हे खूप मोठं आहे आणि खूप शांत वातावरण या ठिकाणी आहे. बसण्याची सोय केलेली आहे. पूर्ण दगडाचं आहे, काळ्या पाषाणाचं, काळ्या दगडाचं, आणि काळा राम म्हणून या मंदिराची ओळख आहे. आणि मूर्ती ही काळी आहे. हे बघू शकता, हे मंदिर nashik येथील पंचवटी. हे बघा किती कोरीव काम, जुनं मंदिर, अति प्राचीन मंदिर आहे. बघू शकता मित्रांनो, घरी बसून या मंदिराचं दर्शन घ्या. हा, काळाराम मंदिराच्या समोर हे सभामंडप आहे, हनुमान सभामंडप. हे पण सभामंडप खूप जुनं आहे, बघू शकता हे. आणि इकडे पण असे बस आराम करण्यासाठी खूप जागा आहे आणि खूप मोठं मंदिर आहे हे. हे मंदिर आहे काळाराम मंदिर. त्या काळाराम मंदिराच्या याच बाजूला लगेच सीता गुफा आहे. इथे या समोर लगेचच बघा, अगदी 1 मिनिटावरच पंचवटी वड आहेत 5,
जेवण नाही रस्त्याला कुठे करू ना, पाऊस संपला का आहे अजून?
त्याच्यासमोर सीता गुफा आहे.
पडला ना.
इथे आहे बघा हरिहरेश्वर महादेव मंदिर आणि त्याच्यात जवळ सीता गुफा,
भेंडी ते नॉनव्हेज केलं होतं पण नाही.
पर्णकुटी आहे. गोरेराम पर्णकुटी मंदिर आहे, गोरेराम पर्णकुटी आहे इथं. हे पर्णकुटी, गोरेराम पर्णकुटी मंदिर इथेच आहे. जय श्रीराम. याच्या जवळ, अगदी जवळच एक अर्ध्याच मिनिटावर इथे बघा ही सीता गुफा आहे. ही सीता गुफा आणि 5 वड आहेत इथे, म्हणून पंचवटी वड एक प्रसिद्ध आहे इथं. सीता गुफा, पंचवटी वड, खूप वड प्राचीन जुने आहेत. आणि सीताहरण सीता संसार इथंच आहे बघा. इथं 1 रुपयात, पण इथं फोटोग्राफी नाही. सीताहरण आणि सीता संसार याचं प्रदर्शन इथं दाखवलेलं जातं. आणि इथेच बघा सीता गुफा आहे, इथं खूप गर्दी आहे. हे आहे सीता गुफा.
जुनी पर्णकुटी, पंचवटी वड, पंचवटी वड आणि त्याजवळच सीता हरणचं हे आहे. आणि श्रीरामानं राम खात असलेलं एक कंदमुळ आहे बघा. सीता गुफाचं इथं प्रवेश आहे गेट नंबर 1ला. तर खूप गर्दी आहे.